राजकारणात महिलांच्या बाबतीत खालच्या पातळीवर टीका करणे योग्य नाही. राजकारण हे आपल्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. रूपाली चाकणकर. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर केलेली टीका आणि त्यानंतर दिलीप पाटलांकडून मुख्यमंत्र्यांच्या पत्नीबाबत करण्यात आलेली टीका ही अत्यंत चुकीची आहे, असं मत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांनी व्यक्त केलं आहे. राजकारण हे आपल्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि राजकारणामध्ये अशी टीका टिप्पणी करणे योग्य नाही, असं देखील रूपाली चाकणकर यांनी स्पष्ट करत याबाबत राज्य महिला आयोगाकडे तक्रार झाली असली तरी टीका करणाऱ्यांना नोटिसा देण्यात आल्यास त्या देखील चाकणकर यांनी म्हटलेलं आहे. SANGLI मध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या.
कसा बघतो आणि त्यांना सुमोटो नोटीस काढण्याची भूमिका आपण घेतली का, घेतली नसेल तर का नाही घेतली?
सुरुवातीपासून मी कायम सांगत आले, आयोगाचा पदभार स्वीकारल्यानंतर जसं आम्ही पहिली शिफारस राज्य शासनाला ही बालविवाहाच्या संदर्भात केली होती आणि विधवा प्रथांच्या विरोधातला कायदा व्हावा यासाठी पाठपुरावा केला, त्याच्याच संदर्भातल्या शिफारशी किंबहुना त्याच्या पुढे जाऊन सायबर सुरक्षितता मोठ्या की अशा पद्धतीने कोणी कोणावर बोलू नये हा वैयक्तिक कुटुंबाचा भाग असतो. राजकारण करणारी एकच व्यक्ती त्या कुटुंबातली राजकारणात असते, पण हे कुटुंब राजकारणापासून अलिप्त असताना अशा पद्धतीने टीका टिप्पणी करणं हे अत्यंत चुकीचं आहे. एकतर कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यावर बोलण्याचा अधिकार आपल्याला कोणालाच नाही. सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना ही मानसिकता बदलणं फार गरजेचं आहे. याच्या संदर्भात आमच्याकडे ज्या काही तक्रारी आल्या होत्या त्या अनुषंगाने इथून मागच्या अनेक घटना आहेत ज्या आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, त्याचा आता मी सविस्तर सांगत नाही. राजकीय व्यक्तींच्या बाबत ज्यांनी ज्यांनी तक्रार केली त्यांना आम्ही त्यावेळेसच नोटिसा पाठवलेल्या होत्या. पुन्हा अशा पद्धतीची विधानं करू नयेत अशा देखील त्यामध्ये सुचवलं होतं. या प्रत्येक व्यक्तीने माफीनामा पाठवून दिला होता, त्यानंतर त्या कोणीही व्यक्ती बोललेल्या नाहीत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकालाच वेगळी नोटीस पाठवण्याची गरज भासू नये. एखाद्या व्यक्तीला जरी गेली तरी तो समाजामध्ये वावरणाऱ्या प्रगल्भ व्यक्तिमत्व म्हणून, समाज लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना पुढे घेऊन जात असतो. त्यावेळेस त्यांनी त्या गोष्टीचं अनुकरण करणं फार गरजेचं आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी आपल्या माध्यमातून जरूर सांगेल की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करत असताना कामाच्या बाबत त्या व्यक्तीच्या केलेल्या कामाचा अनुभव याच्याबाबत टीका टिप्पणी करणं किंवा त्याला प्रश्न विचारणं हा भाग वेगळा, पण कुटुंबाबाबत कोणीही टीका करू नये. कागदावर म्हणजे
नोटीस का नाही बजावली या दोन्ही व्यक्तींना? इतकं गंभीर विधान झाल्यानंतर सुद्धा महिला आयोगाला असं नाही का वाटलं की आपण नोटीस बजावून त्यांच्याकडनं उत्तर घेतलं पाहिजे या स्पेसिफिक या घटनेमध्ये?
याच्यामध्ये आमच्याकडे जेव्हा तक्रार येते त्या गोष्टीच्या बाबत, ह्याच्या पाठीमागं अनेकांनी तक्रारी पाठवल्या होत्या. ज्या गोष्टी कोणी व्यक्ती कोणीही बोलत असेल तर त्याच्याबद्दलची तक्रार यायची आणि मग त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही संबंधित व्यक्तीने नोटिसा पाठवत होतो. त्याच्यानंतर त्या व्यक्तीने कोणत्याही पद्धतीची विधानं केलेली नाही आहेत. त्याच्यामुळं आमच्याकडे ह्या संदर्भातल्या तक्रारी आल्या तर आम्ही निश्चितपणाने ती notice.
या विषयात तक्रार नव्हती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.